Bhadgaon तालुक्यातील खेडगाव खुर्द येथे आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीच्या प्रांगणात सकाळी नऊ वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमांचे पूजन जलदूत विजय सोनवणे यांनी केले, तर तेथील समाज बांधव सागर नेटारे, गोपाल नेटारे, सुनील सोनवणे, शांताराम वाघ, विश्वास पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष तसेच खेडगाव ग्रामपंचायत उपसरपंच लक्ष्मण माले सदस्य उपस्थित होते. अगदी कमी वयात एक दीड दिवसापर्यंत शिक्षण घेणारे समाजसेवक, त्यांचे थेट धडे आज इतिहासात लिहिले गेले आहेत. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, भ्रष्टाचार निर्मूलन, स्त्री मुंडन, सतीबंदी आदी विषयांवर कामकाज केले. शिक्षण हे कुठल्याही वयापर्यंत घेता येऊ शकते. इंग्लंडमध्ये जाऊन शिवाजी महाराजांचा पोवाड्याचे गायन, शिवाजी महाराजांविषयी त्यांनी तेथे जागरूकता केली. त्यानिमित्ताने आज देशभरात आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. यावेळी गावातील मोठ्या संख्येने समाज बांधव व इतर बांधव उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.